जीवाकडून झाली मोठी चूक, रम्या आणि वसू आत्या करणार मोठा खुलासा. lagnanatar hoilach prem या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. नंदिनीचा आनंद निवास वाचवण्यासाठी जीवाने काही पैशांची तडजोड केली होती, मात्र नंदिनी आणि घरामध्ये याबद्दल काहीच माहीत नव्हतं. तर नंदिनीला हा प्रश्न होताच की जीवाने ती पैशांची जोड कशी केली असेल. यावर आता कुटुंबामध्ये आजीच्या वाढदिवसाची तयारी सुरू आहे आणि यातच कामिनीने जीवाला त्याच्याकडे असलेला आजीचा हार तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बाहेर काढण्यासाठी सांगितलं आहे. तर यावर रम्या आणि वसुआत्याला जीवाचं सत्य समजलं आहे आणि ते म्हणजे नंदिनीच्या आनंद निवासासाठी पैसे जीवाने कशा पद्धतीने जोडले आणि मुख्य म्हणजे आजीचा तोच हार गहाण ठेवून जीवाने ते पैसे जोडले होते. तर जेव्हा ही गोष्ट देशमुख कुटुंबात कळेल तेव्हा जीवाला माफी मिळेल का, काय असेल नंदिनीचा निर्णय, हे बघण्यासाठी lagnanatar hoilach prem ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं channel Tellychakkar regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.